अयोध्या अक्षता कलशचे कोगनोळीत स्वागत. भव्य मिरवणूक, पालखी सोहळा. कोगनोळी येथील राम मंदिर ट्रस्ट व समस्त हिंदू समाज यांच्या वतीने अयोध्या येथून आलेल्या अक्षता कलशचे स्वागत उत्साहात केले. येथील गावाच्या वेशीवर राम मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष उमेश पाटील व ग्रामस्थांच्या वतीने पूजन करून कलश पालखीत ठेवण्यात आले. यावेळी सुभाष सुळगाडे यांनी पौरोहित केले. अक्षता मंगल कलशाची गावातील प्रमुख मार्गावरून सवाद्य मिरवणूक काढली. कुंभार गल्ली, मुख्य बस स्थानक, लोखंडे गल्ली, मगदूम गल्ली, माळी गल्ली, चव्हाण गल्ली, भगवा सर्कल चौक, गायकवाड गल्ली, पूर्णानंद महाराज मठ, मुख्य रस्त्यावरून राम मंदिर येथे या मिरवणुकीची सांगता केली. मंदिरात मंगल कलशाची स्थापना करून विधिवत पूजा व आरती केली. सदर मंगल कलश राम मंदिरामध्ये दर्शनासाठी ठेवण्यात आला आहे. याचा लाभ भाविकांनी घ्यावा. विठ्ठल भजनी मंडळ लिंगनूर दुमाला यांचा संगीत भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. मिरवणूक मार्गावर दुतर्फा आकर्षक रांगोळी करून मिरवणुकीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी अशोक टोपान पाटील, बाळासाहेब धना पाटील, मारुती पाटील, उत्तम पाटील, प्रशांत मेंगाणे, सुनील वरुटे, गणेश वडर, महेश आलासे, अशोक आलासे, आकाराम पाटील यांच्यासह समस्त हिंदू ग्रामस्थ, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बेकर्स कोगनोळी. आमच्याकडे पेढे, केक, बर्फी, सोनपापडी, खाजा, जिलेबी, बालुशाही, बुंदी लाडू, बेसन लाडू, डिंक लाडू, स्पेशल पापडी, फरसाणा, शेव, गाठी, खारी बुंदी, पोहे चिवडा, बटाटे चिवडा, वेफर्स, भाकरवडी, शंकरपाळी, समोसा, ढोकळा सर्व पदार्थ योग्य दरात मिळतील. लग्न, वाढदिवस, शुभकार्याच्या ऑर्डरी स्वीकारल्या जातील. संपर्क: Ashapura sweet mart and bakers, bus stand जवळ, कोगनोळी.
रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहेत. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.